आज मी सुरुवात करणार आहे विकासच्या ब्लॉगचे चॅनल.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत मांजरा नदी बघायला, कारण दोन दिवस झाले लातूरमध्ये फुल पाऊस सुरू आहे आणि बघूया तर मांजरा नदीची जी पाण्याची पातळी आहे ती वाढलेली आहे किंवा घटलेली आहे. तर जाऊया म्हणा मांजरा नदी बघायला. तर चला बघूया आपण व्हिडिओला सुरुवात. चला, खूप असं रम्य असं वातावरण झालेलं आहे. थोड्याच वेळात असं पाऊस येईल असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि याच वातावरणामध्ये वातावरणामध्ये आपण जात आहोत मांजरा नदी बघायला. तर चला, तुम्ही पाहत आहात ती कंपनी आहे Edem agro industries India private limited, म्हणजे कीर्ती गोल्डचीच कंपनी आहे ही पण. त्या सोयाबीनचं तेल तयार होतं, लातूरमधली मोठी कंपनी आहे ही. तर चला आता फायनली आपण आलेलो होतो वरवंटी या गावामध्ये. वरवंटी गावापासून ना मांजरा नदी कमीत कमी आता इथून एक आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला बघूया किती आहे पाणी काय नाही, हवा करून येऊया, एन्जॉय करून येऊया. चला फुल दिल घ्या करून येऊ.
For the final gates to open to a new tomorrow,
या गावापासून जवळपास आहे चार अंतरावर चला
moving with the motion, following the light that sets me
तर फायनली आता आपण आलेलो आहोत मित्रांनो मांजरा नदीवर. तर तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता, हे पहा फुल पाणी आलेलं आहे आणि ते जे समोर आहे ते मंदिर आहे.
आणि तिथं महादेवाचं मंदिर आहे.
हा आहे ब्रिज, फुल असं पाणी आलेलं आहे. कारण या नदीच्या वरती एक पंचवीस ते वीस किलोमीटरच्या अंतरावर वांजरखेडा गाव आहे आणि त्या वांजरखेड्याला दोन दिवसाखाली फुल पाऊस पडल्यामुळे वरचे जे दरवाजे आहेत ते दरवाजे उघडल्याच्या नंतर हे पाणी इथपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे आणि खूप असं भयंकर पाणी आलेलं आहे.
ब्रिज आहे, डॅम आहे.
डॅम डॅम आहे हा. चला आपण जाऊन बघूया वरती, वर जाऊया आणि वरून कसं दिसतंय व्ह्यू,
तो इथं धक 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 करने लगे.
वरून कसं दिसतंय व्ह्यू ते पण पाहूया. तर चला जाऊया,
थांबतो मी, जातो, थांब.
चला भावांनो जाऊया वरी, काय का वातावरण आहे बघूया.
हा काठी.
बघूया कसा व्ह्यू आहे. खूप असं भयानक वारं सुटलेलं आहे, वाऱ्याचा आवाज पण तुम्ही ऐकू शकता. आणि या साईडला पूर्ण या साईडला पूर्ण असं पाणी कमी आहे. पुढे साई गाव आहे, साई गावापासून पाणी कोंडलेलं आहे. चला इथून बघूया.
असा रोमॅन्टिक नजारा.
आता आम्ही आलेलो आहोत या डॅमच्या वर. समोर तुम्ही पाहू शकता इथं माणसं मासे पकडत आहेत. पाणी बघा, देखो रे पाणी, देखो देखो पाणी कैसा व्यू आ रहा है भाई. चला वर जाऊन बघूया आता, पाणी वर जाऊ आणि बघूया वरून कसं दृश्य दिसतंय. मी त्याच्या आधी कधी गेलो नाही वरी, पण तरी पण प्रयत्न करू वर जायचं. चला
वारा वारा
वारं बघायचे का? चला चला. पब्लिक
Mountain Dew.
Finally आता आपण आलेलो आहोत वरी. बघा हे दरवाजा उघडण्यासाठी केलेलं आहे हे. आणि समोर बघा आता व्ह्यू बघा कसा आहे नजारा, एकदम भयानक आहे का? तर तुम्ही पण या नदीला पाणी खूप आलेलं आहे, कारण ही नदी जी आहे ती आपल्या लातूरची
मेन नदी आहे.
जननी आहे. आपल्या नदी नदी ही लातूरकरांसाठी खूप असा आनंदाचा क्षण आहे हा, कारण पाणी वाढलेलं आहे. भीषण ऊन पडत होतं आणि पाणी टंचाई पण जाणवत होती.
हो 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 ते बघ ते बघ ते बघ. हो पकड.
चला समोर जाऊन बघूया कसं आहे वातावरण काय नाही. आणि त्याच्यासमोर तुम्ही पाहतात ते आहे नागझरी येथील महादेवाचे मंदिर. आणि मागच्या टायमाला आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवायला आलो होतो त्या टायमिंगला हे जे आता बदक उडत उडत आहेत ना तिथे, म्हणजे पूर्ण असं ते आम्ही फिरलो होतो मध्ये काहीच पाणी नव्हतं. आता जे पाणी आहे ते फुल वाढलेलं आहे. इथून बघा व्ह्यू आता कसं आहे. विशाल, एवढं पाणी बघून तुला कसं वाटायला सांग?
मला तर भी वाटावे बाबा.
व्ह्यू वाटायले.
हा,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तरी बी आला मी वरचा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही पाणी फुल वाढलेलं आहे.
बाबा तिथं जेसीबी बघा कसली आहे ती.
अरे ते पोकले नाही.
खोकले ना.
तर चला खाली जाऊया आणि खाली गेल्याच्या नंतर खालून दाखवतो मी तुम्हाला की हा जो डॅम आहे तो कसा आहे.
तुम्हाला दाखवूया.
तर चला जाऊया खाली आणि बघूया खालून नजारा कसा दिसतोय.
असं एकदम निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे इथं, एकदम फ्रेश वाटायला असं, एक नंबर. काय आहे? साप आहे का? चला तिथे साप दिसला वाटतं भाऊला, बघूया साप कसला आहे. त्याने खाल्लेला आहे मासा आणि दिसलाय साप आहे का? साप आहे, जिवंत आहे, जिवंत आहे साप हा.
हा जिवंत आहे.
मासा खाल्लेला आहे त्यानं. हा बघा साप. म्हणजे असं काहीतरी अफलातून गोष्टी आपल्याला दिसत असतात दिसत असतात.
Two hours later.
तर मित्रांनो, आता आपण फायनली आलेलो आहोत घरी. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यास जाऊ नका. चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye, गया.